ही सहा लक्षणे सांगतात की कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे की नाही, कुलदेवी तुमच्या घरात जागरूकपणे निवास करते की नाही. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, ती आपल्या घरामध्ये योग्य त्या जागी व्यवस्थित आहे हे कसे ओळखायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया कुलदेवी म्हणजे काय. तर जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे, बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांच्या पासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदैवत तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची कुलदेवी मोहटा देवी असेल, तर कुणाची रेणुका देवी, तर कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालीमाता सुद्धा असेल. तर घरानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या घराण्याचा सांभाळ करत असते.